ॐ वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
स्वागतम सुस्वागतम. Gunsagar Nagar Sarvajanik Ganeshotsav Mandal Kalwa उपस्थित समस्त गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे. मला पाहताच बरोबर ओळखलं तुम्ही लोकांनी. होय, मी निसर्ग किंवा जंगल, पण खरं सांगू का, मी जिवंत आहे. श्वास घेणारे, शिकवणारे आणि समजून घेणारे. मी फक्त झाडं, वेली, प्राणी, पक्षी नाही, तर मी विद्या आहे, साधना आहे, जीवनाचा गूढ ठेवा आहे. इथेच इथेच माझ्या या सानिध्यात ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. रामाने सुद्धा वनवास इथेच पत्करला. गौतम बुद्धांना सुद्धा बोध इथेच झाला. आणि हो, आजवर जेवढं आयुर्वेदाचं ज्ञान आहे ते सगळं माझ्या कुशीतून मिळालंय. हनुमानाने संजीवनी सुद्धा इथेच शोधली. त्यामुळे तुमच्या सभ्यतेचा मूळ गुरु मी आहे. म्हणूनच आज मी माझ्या कुशीत जन्मलेल्या कथा, ज्या माझ्या लेकरांच्या, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या तुमचं मनही सजग करतील. मग चला, येताय ना माझ्यासोबत रानात वानरांची शेकोटी बघायला? <laughs> आश्चर्य वाटलं, कारण वानर तर अग्नीला घाबरतात. मग कसं? या लवकर. आत्ताच पावसात भिजून गारठलेले आहेत वानर आणि शेकोटीला लाकडं रचतायत. हेच पाहून तुमचे पूर्वज सुद्धा लाकडं रचायला शिकले असतील. लाकडं रचून झाल्यावर सर्व वानर शेकोटीच्या बाजूला बसून राहतात आणि एकाग्रतेने त्या लाकडांकडे पाहत ऊब घेतात, अग्नी न देता. आहे ना आश्चर्य? कारण पंचतत्वानुसार या लाकडांच्या आष्टात अग्नीचे तत्व असतात. त्यातही वानर किंवा वनजीव हे योगीच असतात. त्यामुळे वानर त्यातील उष्णता आपल्या डोळ्यातून खेचून आपल्या शरीराला ऊब मिळवतात. अरे रे, तुम्हाला पाहताच वांदरं पळाली बरं का. या शेकोटीजवळ रचलेली लाकडं आपण अग्नी देऊन शेकोटी घेऊया. नाही ना पेट घेत?
कारण वांदरांनी त्यातील अग्नितत्व खेचून घेतलेलं आहे. ह्यावर जर तुम्ही रॉकेल टाकून पेटवलं तर ते रॉकेल असेपर्यंत पेटेल, पण लाकूड जळणार नाही. आहे ना गंमत? माझी ही वांदरं रामफळ आणि सीताफळ खात नाहीत. किती श्रद्धा आहे बघा फक्त नावात. या कथेतून तुम्हाला काय बोध मिळतो? तर कामाचे मूळ तत्व समजून योग्य प्रयत्न आणि साधनांनीच खरा परिणाम मिळवता येतो.
चांद को क्या मालूम चाहता है उसे कोई चकोर.
कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर.
तुम्ही रानात घाबराल म्हणून नाही गात आहे, तर दोन्ही गाण्याच्या शेवटी माझ्या कुशीतला पक्षी चकोर ह्याबद्दल सांगणार आहे. तुमच्या संतांनी चकोर आणि चंद्राची जणू लव्ह स्टोरीच केली आहे, पण मी तुम्हाला सत्य दाखवतो. ते पहा तिकडे चकोराची पिल्लं मस्त शरद ऋतूत चरत हिंडत आहेत. आणि ती पहा, ती पहा वाळवीची वारुळं. आता वाळवी वारुळातून बाहेर पडताच त्यांच्यावर चंद्रप्रकाश पडतो आणि त्या चमकतात. त्यामुळे चकोरांना वाळवी सहज दिसते. आपल्या पिल्लांची वाढ जलद व्हावी म्हणून चकोर आपल्या पिलांना वाळवी खाऊ घालते. हे वाळवी टिपतानाचं दृश्य पाहून संतांना किंवा कवींना वाटलं की ते चांदणं टिपीत आहे. झाला ना एक समज दूर चकोराचा आणि चांदण्याचा. चला आता दुसरा समज. तुमच्या बाजूलाच हे वारुळ आहे. अरे अरे घाबरू नका. हे बघा, वारुळात साप कधीच नसतो. मुळात वारुळ हे सापाचं नसतंच, फक्त तो अंडी देतो आणि निघून जातो. वारुळातील उबेमुळे ही अंडी आपोआप उबवली जातात, कारण वाळवीची वारुळं ही पाण्यातील बर्फासारखी असतात. जर का तुम्ही एखादा मेलेला उंदीर वारुळात टाकलात तर तो सुकून जातो, पण कुजत नाही. इजिप्तमधील पिरॅमिडची ममीसाठीची जी थडग्यांची संकल्पना आहे ना, ती माझ्या वारुळातून मिळाली आहे बरं का. हा पण समज दूर झाला ना की वारुळात साप नसतो. वारुळाचं अजून एक महत्व सांगतो. पूर्व आणि पश्चिम दिशांकडून येणारी सूर्याची किरणं परावर्तित व्हावीत म्हणून वाळवी वारुळाच्या रचनेत मातीची धारधार पाती करते, तसेच दक्षिणोत्तर बाजू सपाट करते. जर का तुम्ही रानात दिशाहीन झालात तर वारुळ तुम्हाला होका यंत्रासारखी मदत करेल. आहे ना मजेशीर? चला पुढे जाऊया.
अरे बाप रे, हे घुबड ओरडलं बरं का, म्हणजे त्याने तुम्हाला पाहिलंय. आता आपल्याला चकवा लागेल. चकवा. चकवा म्हणजे रानातून फिरताना तुम्हाला रस्ता कितीही माहीत असला तरीही तुम्ही विसरता आणि परत परत फिरून फिरून त्याच जागी येता. त्यासाठी आता आपण बसूया आणि शुक्राची चांदणी दिसली की आपली सुटका. म्हणूनच तर आदिवासी लोक ह्याला चकवा चांदण म्हणतात. कसं वाटलं आमच्या घुबडाचं हिप्नोटाईज किंवा नजरबंदी? चला, लवकरच सूर्यदेव येत आहेत, त्यात माझं सुंदर रूप तुम्हाला दिसेल. अजून तुम्ही रानातच आहात, पण हा कावळा मात्र हजारो वर्षांपासून माणसाबरोबर राहत आहे. कावळे आपली घरटी उन्हाळ्यात पावसापूर्वी बांधतात. त्यांच्या बांधण्याच्या आचरणावरून पाऊस किंवा हवामान यांचा अंदाज घेता येतो. जर आंबा, निंब, पिंपळ, करंज आणि अर्जुन या झाडांवर कावळ्याने घरटी बांधली की पाऊस चांगला पडतो. आणि जर का बाभूळ, बोर, खैर, हिवर आणि सावर या काटेरी झाडांवर घरटी केली तर पाऊस कमी पडतो. तसंच 3-4 अंडी दिली तर चांगली वृष्टी होते आणि एकच अंड दिलं तर अवर्षण होतं. म्हणूनच प्राचीन ऋषी मुनींनी कावळ्याला पदवी दिली आहे, ऋतुविशारद. असाच माझ्या कुशीत एक पक्षी आहे.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच,
जो पक्ष्यांचा राजा, आणि तो खरंच राजा आहे, कारण तो मनुष्य आणि प्राण्यांचा विचार करत असतो. सुंदर असा मोर. मोर जेव्हा त्याचा पिसारा फुलवतो त्यावेळी पाऊस येणार याची चाहूल देत असतो. तसेच आपल्या या पिसाऱ्याबरोबर सुंदर नाच करून लांडोरींना मोहित करून त्यांच्याशी मिलन करतो. प्रत्येक मोराला नाच करून आपली पार्टनर मिळवायची असते, जणू ते एक स्वयंवरच असतं. तसेच वाघ शिकारीला निघाला की सर्व प्राण्यांना सावधगिरीचा इशारा प्रथम मोर देतो. असं ओरडून त्याच्या या आवाजावरून शेतकरीही सावध होतात. मोराने पिसारा फुलवला तर पाऊस येणारच. पाऊस येणार म्हणजे आपला पाहुणा पक्षी येणारच. तो पहा, तो पहा, आलाच माझ्या कुशीत 3 महिन्यांकरिता. Welcome चातक, welcome.
चातक पक्षी आकाशातून पडणाऱ्या पावसाचे पाणी डायरेक्ट पितो असा समज आहे. हो, पण तो जमिनीवरील पाणी सुद्धा पित नाही हेही तितकंच खरं आहे. मग तो काय करतो? ज्या झाडांची पानं टोकदार असतात तिथे पानांच्या टोकांद्वारे थेंब थेंब पाणी पडतं, त्या पानांच्या टोकाला चोच लावून पाण्याचे थेंब ग्रहण करतो. पावसाच्या शेवटी शेवटी तळ्यातील कमलवनातील पानांवर साचलेले दवाचे थेंब चातक पितो. हा पाहुणा म्हणून आलेला पक्षी ज्या देशात पाऊस आहे तिकडे निघून जातो. अहो ते पहा, कासव झाडावर चढतंय, कधी बघितलंय का? चाम म्हणजे जे कासव पाण्यात राहतं. हे कासव पाण्याच्या बाजूला असलेल्या झाडांवरील डिंकासाठी 30 ते 40 फुटापर्यंत पायाच्या नखाच्या साह्याने चढतं. आता ते खाली कसं येतं हा प्रश्न आला ना डोक्यात. डिंक खाऊन झाल्यावर ते वरून उडी मारतं आपल्या पाठीवर. आहे ना मजेशीर गोष्ट? अहो आपण एवढे रानात फिरतोय पण शिकार बघितली नाही याची खंत करू नका, मी दाखवतो. हा, पण मी वाघाची शिकार नाही दाखवणार, कारण वाघ हा आपला प्राणी नाही, तो चीनने आपल्याकडे पाठवलाय. आणि तुम्ही लोक सुद्धा नेहमी जंगल सफारीला आलात की तुम्हाला फक्त वाघच बघायचा असतो. असो, पण आज मी तुम्हाला रानकुत्रे वानरांची कशी शिकार करतात ते दाखवतो. रानकुत्र्यांना वांदरं खूप आवडतात, पण त्यांना झाडावर चढता येत नाही. ही रानकुत्री ज्या झाडावर वानरांचे कळप बसलेले असतात त्याच्या जवळ येतात आणि जसे रानकुत्रे झाडाखाली येतात वानरं त्यांच्याकडे पाहत राहतात. तसा वानर हा सगळ्या प्राण्यात जिज्ञासू प्राणी, म्हणजे कोण काय करतंय, कोण कसं वागतंय वगैरे वगैरे बघण्यात ह्याला दिलचस्पी, आणि हे रानकुत्र्यांना माहिती असतं. म्हणून रानकुत्रे काय करतात, झाडाच्या भोवती गोल गोल फिरायला लागतात. प्रथम हळूहळू आणि नंतर मग ते आपली गती हळूहळू वाढवतात. तेच पाहून झाडावरील वांदर सुद्धा तेच करतात. हे करता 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 वांदरांना भोवळ किंवा चक्कर येते आणि ते खाली पडतात आणि रानकुत्रे त्यांच्यावर हल्ला करतात. काय कशी वाटली शिकार? जंगलामध्ये शिकारीही तेव्हाच शिकार करतो जेव्हा त्याला गरज असते. जंगलातील प्रत्येक प्राणी समाधानाने जगतो कुठल्याही लोभाशिवाय. हा शहाणपणा माणसाने शिकण्यासारखा आहे. जंगलातील गोष्टी आपल्याला संयम, सहअस्तित्व आणि निसर्गाच्या चक्राची जाणीव करून देतात. कुठलाही जीव फुकट राहत नाही. प्रत्येक जण एकमेकांवर अवलंबून आहे आणि म्हणूनच निसर्गात समतोल राखला जातो. हे जंगल शिकवतं.
खऱ्या जीवनातही हेच तत्व वापरलं पाहिजे. गरजेपुरतं घ्या, सहजीवन जगा आणि निसर्गाशी सुसंवाद ठेवा. मग येताय ना मानवनिर्मित जंगलापासून दूर ईश्वर निर्मित जंगलात झाडांशी बोलायला, पाण्याशी ऐकायला आणि पानगळीत नवं उमलायला. थांबा थांबा, निघू नका. तुम्हाला आता जे काही सर्व दाखवलं ते काल्पनिक नाहीये. ज्या माणसाने हे सर्व 40 वर्षांचा अनुभव तसेच निरीक्षण करून आपल्या पुस्तकातून मांडलाय, तसेच त्यांनी 1 लाख मराठी शब्द तुम्हाला दिले आहेत, ते वनशास्त्रज्ञ, साहित्यिक, अरण्य ऋषी पद्मश्री श्री मारुती चितमपल्ली यांना श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.